डेक्कन एज्युकेशन सोसायटीची न्यू इंग्लिश स्कूल सातारा ही सव्वाशे वर्ष यंदा पूर्ण करते. या वर्षातला अत्यंत आनंददायी आणि क्रीडा क्षेत्रातला संस्मरणीय असा क्षण म्हणजे आमच्या लाडक्या समृद्धीनं आशियाई स्पर्धेत बॉक्सिंगमध्ये भारतासाठी कांस्य पदक मिळवलेलं आहे. संपूर्ण शाहूनगरवासियांसाठी तसेच शिक्षण क्षेत्रात कार्यरत असणाऱ्यांसाठी ही अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. न्यू इंग्लिश स्कूलच्या आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतला की समृद्धीचं हे यश आपण साजरं करायचं. तिच्या भावी यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा देत असताना सर्वत्र याची नोंद व्हावी म्हणून आज न्यू इंग्लिश स्कूलनं तिची मिरवणूक आयोजित केली आहे. त्याच पद्धतीनं समर्थाचा चित्रकलेत भारतात चांगल्या पद्धतीनं त्यानं मानांकन मिळवलेलं आहे आणि न्यू इंग्लिश स्कूलच्या पाचव्या आणि आठवीच्या स्कॉलरशिपमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीनं आपलं स्थान मिळवलेलं आहे. हे शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रातील आनंदोत्सव साजरा करण्यासाठी या सर्व सन्मानित विद्यार्थ्यांची आम्ही आज या ठिकाणी मिरवणूक काढतोय आणि या निमित्तानं मी सर्वांना, सर्व शिक्षकांना, शाळेच्या पदाधिकाऱ्यांना, या विद्यार्थ्यांनी विशेष करून विद्यार्थ्यांच्या पालकांचं मनापासून अभिनंदन करतो की आज त्यांच्या कष्टाचं आणि त्यांनी घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या संगोपनाचं चीज झालेलं आहे. या सर्व विद्यार्थ्यांच्या भावी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
सातारा जिल्ह्याची बॉक्सिंग खेळातील पहिली आशियाई पदक विजेती खेळाडू या न्यू इंग्लिश स्कूल शाळेची विद्यार्थिनी आणि अम, आमची खेळाडू समृद्धी सतीश शिंदे हिनं भारत देशाचे प्रतिनिधित्व करत जॉर्डन या देशामध्ये जाऊन उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करून दोन देशातील खेळाडूंना बरोबर खेळाडूंना पराभूत करून कांस्य पदक मिळवले आणि भारत देशाला कांस्य पदक मिळवून दिले, याचा आम्हाला कायम अभिमान आहे. आमची शाळा आणि इंग्लिश स्कूल ही कायम तिच्या पाठीशी उभी असते. तिचे क्रीडा शिक्षक गुरव सर, कदम सर आणि शाळा समितीचे प्रमुख आणि आमचे गुरुवर्य आणि मार्गदर्शक अमित कुलकर्णी सर यांचा या यशामध्ये खूप मोलाचा वाटा आहे. त्यांचे वेळोवेळी मार्गदर्शन आणि सहकार्य यामुळं आणि समृद्धीचे अथक परिश्रम आणि समृद्धीच्या आई वडिलांची एक समर्थ साथ, त्यामुळे हे यश प्राप्त झालेलं आहे. भविष्यात सुद्धा समृद्धी आंतरराष्ट्रीय पातळीवर भारत देशाचे नाव उज्ज्वल करेल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
आज सत्कार केल्याबद्दल खूप खूप शाळेचे आभार. आणि मी गेले तीन वर्ष झालं बॉक्सिंग या क्षेत्रात अ, खेळत आहे. मला अ, भारतीय संघात अ, रोहतक हरियाणा येथे झालेल्या मॅचेसमध्ये भारतीय संघात निवड झाली. तेथे अ, ती भारतीय संघात निवड झाली व जॉर्डन येथे झालेल्या आशियाई बॉक्सिंग स्पर्धेमध्ये मला ब्रॉन्झ मेडल मिळाले. असे आणि मी शाळेचे आणि सर्व शिक्षकांचे आभार मानते आणि माझे प्रशिक्षक सागर जगताप सरांचे आभार मानते. धन्यवाद.
समर्थ पवार हा पाचवीपासूनच आमच्या शाळेत अ, प्रवेश घेतलेला होता. तेव्हापासून त्यांना विविध तालुका, जिल्हा, राज्य स्तरापर्यंत त्यांना सुयश मिळवलेलं आहे. आमच्या शाळेला त्यांना बहुमोल असं अ, यश मिळवून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आता गेल्या वर्षी शासकीय चित्रकला ग्रेड परीक्षा ज्या झाल्या आहेत, या शासकीय चित्रकला ग्रेड परीक्षेमध्ये त्यांना राज्यामध्ये अ, द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. हे राज्याची गुणवत्ता यादी जी आहे त्यामध्ये त्यांना द्वितीय क्रमांक मिळून शाळेला आणि संस्थेला असं यश संपादन करून दिलेलं आहे.
नमस्कार, मी नवनाथ तुकाराम पवार आणि हा माझा अ, मुलगा समर्थ पवार. हा याला लहानपणापासून चित्रकलाची अ, आवड आहे, त्यामुळे तो अतिशय उत्कृष्ट अ, चित्र काढत आहे. त्याचबरोबर त्याला मार्गदर्शन लाभलेले आहे. शाळे या शाळेचे अ, नवले सर असतील, माळी सर असतील, त्याचबरोबर शाळेचे मुख्याध्यापक असतील, या सर्वांचं अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन लाभत असतं. त्यामुळं तो विविध स्पर्धांमध्ये शालेय आणि शालेय शाळाबाह्य विविध चित्रकला स्पर्धांमध्ये सहभाग घेतो आणि त्यामध्ये उत्कृष्ट असं यश संपादन करत असतो. आताच झालेल्या गेल्या वर्षी झालेल्या एलिमेंटरी चित्रकला स्पर्धेमध्ये त्याने राज्याच्या गुणवत्ता यादीमध्ये द्वितीय क्रमांक पटकावला आणि आम्हाला अ, सार्थ त्याचा अभिमान वाटतो की त्याने एवढं मोठं यश संपादन केलं. तर यासाठी अ, त्याचे कला शिक्षक असतील किंवा अ, मुख्याध्यापक असतील आणि आम्हा सर्वांचं अ, त्याला खूप कौतुक अ, आम्हाला कौतुक वाटतं त्याचं की त्यांनी यापुढे देखील असाच प्रयत्न करून चांगल्या पद्धतीने शाळेसाठी आणि आम्हासाठी यश मिळवून द्यावं.
डेक्कन एज्युकेशन सोसायटीने या कार्यक्रमाचा जो घाट घातला आहे त्याच्यामध्ये समृद्धी शिंदे या मुलींनी जे काही मोठं स्मरणार्थ यश मिळवलं आहे त्या यशाबद्दल, शिवाय पाचवी ते दहावी या वर्गातील मुलांनी जे काही यश संपादन केलं आहे, स्कॉलरशिपची मुलं आताच्या डेक्कन एज्युकेशनमध्ये एकशे पंचवीसाव्या वर्षात सुंदररित्या मार्क्स मार्क्स मिळवून यशाच्या पातळीवर पोहोचली आहेत. त्या संदर्भात सर्व शिक्षकांचं, डेक्कन एज्युकेशन सोसायटीतील अधिकाऱ्यांचं आणि शिक्षक वृंदांचं, विद्यार्थ्यांचं मी अभिनंदन करते.
अ, पाचवीमध्ये स्कॉलरशिपमध्ये आलेल्या आणि यशस्वी सर्व विद्यार्थ्यांचं जे शाळेकडून अ, एवढं उत्स्फूर्तरित्या अ, सत्कार करण्यात येणार आहे, त्यांची मिरवणूक काढणार आहे, यासाठी शाळेचे सर्वप्रथम मी आभार मानते. त्यानंतर अ, पाचवीच्या मु- अ, म्हणजे स्कॉलरशिपच्या सर्व मुलांची वर्षभर जागाचे तास घेऊन, सराव घेऊन सगळ्या शिक्षकांनी त्यांना वेगवेगळ्या पद्धत ज्या पद्धतीनं मार्गदर्शन आणि सहकार्य केलेले आहे ते खरंच अ, कौतुकास्पद आहे. त्यामुळे सर्व शिक्षकांचे शा आणि शाळेचे मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, मी न्यू इंग्लिश स्कूल सातारा. सव्वाशे वर्ष या शाळेला झालेली आहेत. शतकोत्तर रौप्य महोत्सवी कार्यक्रमामध्ये आम्हाला एक अतिशय महत्त्वाचं अतुलनीय यश प्राप्त झालेलं आहे. ते म्हणजे आमचा खेळाडू समृद्धी सतीश शिंदे हिने आशियाई बॉक्सिंग स्पर्धेमध्ये कांस्य पदक मिळवलेलं आहे. हा आम्हाला खूप मोठा अभिमानाची गोष्ट आहे. या शाळेचा क्रीडा विभाग प्रमुख म्हणून मी या आज तिचं मिरवणूक मोठ्या प्रमाणामध्ये आपण सातारा शहरामध्ये त्याची मिरवणूक आपण काढतोय. या मिरवणुकीमध्ये सर्व शाळा समावेश झालेली आहे. तसेच आमच्या शाळेचे शाळा समितीचे अध्यक्ष माननीय श्री अमितजी कुलकर्णी सर, तसेच श्री अनंत जोशी सर, श्री सारंग कोल्हापुरे सर हे या मिरवणुकीमध्ये सामील झालेले आहेत आणि ही मिरवणूक भव्य दिव्य अशा स्वरूपाची आम्ही काढलेली आहे.
सर्व मुलांचे अ, शा शाला माऊलीने ज्या पद्धतीने सत्कार आणि मिरवणूक काढायचं ठरव म्हणजे त्यांचा अ, कौतुक करायचा हा जो सोहळा केले आता करत आहेत त्याबद्दल अ, आमच्या सर्व पालकांकडून शाला माऊलीचे खरंच खूप खूप अभिनंदन. वर्षभर मुलांसाठी अ, जा सराव परीक्षा, त्याच्यानंतर जास्तीचे तास घेऊन मुलांची जी कसून तयारी केलेली आहे त्यासाठी सर्व शिक्षक वृंदांचे आणि अ, शाला माऊलीचे आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो.
अ, नमस्कार, न्यू इंग्लिश स्कूल सातारा अ, इयत्ता आठवी स्कॉलरशिप विभाग विभाग प्रमुख म्हणून मी सौ रुपाली सुधीर हराळे. अ, आमच्या या प्रशालेमध्ये अ, आज अखेर अ, एकशे पंचवीस वर्ष पूर्ण झाली म्हणजे खूप सारे असे गुणवंत विद्यार्थी होऊन गेले. एकी हेच बळ हे ब्रीदवाक्य असणारी ही आमची शाळा आहे आणि आज एकशे पंचवीस वर्ष पूर्ण होताना आमच्या इयत्ता पाचवी, इयत्ता आठवी शिष्यवृत्ती विभागामधून एकूण अकरा विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झालेले आहेत. हा तसा पाहिला गेला तर आमचा आमच्या शाळेचा बहुमान आहे. अ, दरवर्षी अ, खेळामध्ये, अ, बाह्य परीक्षांमध्ये, विविध कार्यक्रमांमध्ये, उपक्रमांमध्ये आमचे विद्यार्थी सहभाग घेतात आणि अ, मानाचा तुरा अ, नेहमीच आमच्या शाळेच्या प्रशालेच्या अ, अ, मध्ये रोवला जातो. अ, खरंच आणि आमच्या या सर्व विभाग अ, प्रमुख असो, इतर उपक्रम चालू असतील, त्यांचे कोण शिक्षक असो, त्या सर्वांना मार्गदर्शन करणारे शाळा समिती अध्यक्ष अमित कुलकर्णी सर, अ, जोशी सर, आनंद कोल्हापुरे सर, त्याचप्रमाणे मुख्याध्यापिका अ, सुजाता पाटील मॅडम, उपमुख्याध्यापक भोसले सर, सर्व परीक्षक वर्ग आम्हाला सतत मार्गदर्शन करत असतात. खरंच म्हणजे अ, आम्ही आज अ, या शाळेचे भाग आहोत, एक घटक आहोत, अ, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. धन्यवाद.
नमस्कार. अ, न्यू इंग्लिश स्कूल सातारा या शाळेमध्ये अ, इयत्ता पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांनी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये जी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत घेण्यात आलेली स्कॉलरशिप परीक्षा होती, या परीक्षेमध्ये घवघवीत असं यश मिळवलेलं आहे. यामध्ये अ, अकरा विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक ठरलेले आहेत. त्यापैकी दोन विद्यार्थी जे आहेत हे आमचे राज्यामध्ये आलेले आहेत. अनुष निलेश मोरे हा विद्यार्थी राज्यामध्ये नवव्या क्रमांकावरती आलेला आहे. त्याचप्रमाणे अ, सुशांत भंडारे हा विद्यार्थी देखील राज्य गुणवत्ता यादीमध्ये इयत्ता आठवीमधून आलेला आहे. अ, दोन अंकी निकालाची परंपरा ही आमची अ, वर्षानुवर्षे चालत आलेली आहे. अशीच परंपरा ही पुढे अ, चालू राहणार आहे. या यशस्वी विद्यार्थ्यांचं सर्व स्तरामधून सर्व अ, स्वागत केलेलं आहे मान्यवरांनी. तर त्यांचा अ, शाला माऊलीतर्फे देखील भव्य असा सत्कार व्हावा या उद्देशाने आज ही त्यांची मिरवणूक निघत आहे. त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांना आणि आम्हा शिक्षकांना त्याचा सार्थ अभिमान वाटतो. या कार्यक्रमासाठी आम्हाला शालेय पदाधिकारी, शाळा प्रमुखा पाटील मॅडम, त्याचप्रमाणे अ, पर्यवेक्षक जोशी सर, खोमणे सर, अ, कदम मॅडम यांचं देखील अनमोल वर्षभर आम्हाला सहाय्य लागत असतं. त्याचप्रमाणे संपूर्ण या अ, सोहळ्याला किंवा अ, मार्गदर्शन कार्यक्रम असतो आमचा, यासाठी आवर्जून वेळोवेळी मार्गदर्शन असणारे शाळा समिती अध्यक्ष श्री अमित कुलकर्णी सर, श्री अनंत जोशी सर, त्याचप्रमाणे सारंग कोल्हापुरे सर, नितीनजी पोरे सर यांचं देखील आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन लागतं. त्यामुळेच आमची ही निकालाची परंपरा पुढे अखंडित चालू राहील याच्यामध्ये शंका नाही. धन्यवाद.
मी अनुष निलेश मोरे ची आई आहे. ह्या वर्षी अनुषला इथं ऍडमिशन घेतल्यामुळे न्यू इंग्लिश स्कूलचं मी खूप खूप आभार मानते, कारण की शाळेने वर्षभर शिष्यवृत्तीसाठी खूप छान उपक्रम राबवला आणि खूप सारा सराव करून श्री मोरे सरांनी त्यासाठी खूप मार्गदर्शन केलेलं आहे. त्यासाठी त्यांचा खूप मोलाचा हात आहे आणि आज त्यांचा सत्कार आहे, त्यामुळे अ, खूप अभिमान वाटत आहे मुलाचा.
नमस्कार, माझं नाव वैशाली सतीश शिंदे. मी समृद्धी शिंदेची मम्मी. आत्ताच झालेल्या वीसशे पंचवीस मध्ये आशिया बॉक्सिंग स्पर्धेमध्ये समृद्धी सतीश शिंदे हिने जॉर्डन येथे झालेल्या आशिया अ, आशिया स्पर्धेमध्ये तिने भारताकडून भारतीय संघात निवड झाली. तिथे तिने ब्रॉन्झ मेडल मिळाले. अ, त्याबद्दल अ, शाळा न्यू इंग्लिश स्कूल शाळा सातारा यांनी तिचा अ, रॅलीचा मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे. शाळेने खूप काही सहकार्य केले सर्व शिक्षकांनी आणि अमित कुलकर्णी सरांचंही खूप सहकार्य लाभलं, गुरव सरांचं सहकार्य लाभलं. ही शाळा शिक्षणासहित अ, क्रीडालाही भरपूर महत्त्व देते. त्यामुळे मला या शा- शाळेचा खूप अभिमान आहे.
आ- आर्या रामदास लोखंडे हिची मी मम्मी. अ, न्यू इंग्लिश स्कूल अ, डेक्कन एज्युकेशनचे न्यू इंग्लिश स्कूल अ, ज- यांच्याकडून तिला खूप मार्गदर्शन मिळाले. त्यांचे मी मनपूर्वक आभारी आहे. सर्व शिक्षक वृंद यांनी तिला खूप चांगले मार्गदर्शन केले. त्यांचे मी मनापासून आभार मानते.
नमस्कार, मी आर्नव विजय शिवतरे. नमस्कार, मी आर्नव विजय शिवतरे याची आई. मला शाळेकडून खूप सहकार्य लाभले. आम्ही बाहेरचा कोणताही क्लास लावला नव्हता. हराळे मॅडमनी वर्षभर आम्हाला जे सहकार्य केले त्याबद्दल मी त्यांची खूप खूप ऋणी आहे आणि माझ्या मुलाच्या यशात सर्व शिक्षक वर्गाचा खूप मोठा वाटा आहे. त्याबद्दल मी शाला माऊलीचे खूप खूप आभारी आहे.
बॅनर उंच धरा. हा, बॅनर आला पाहिजे.